अधिवेशनासाठी एक भला मोठा स्टेज उभारण्यात आलाय. या स्टेजवर ठेवण्यात आलेलं संविधान आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
भाजपाचं राज्यस्तरीय अधिवेशन शिर्डीमध्ये होतं आहे. या शिर्डीमधील अधिवेशनाची तयारी जोरदार सुरू झाल्याचं दिसून येतं आहे. विशेष म्हणजे वेगवेगळ्या महापुरुषांची फोटोज इथे लक्ष वेधत आहेत, पण त्याचवेळी सगळ्यात जास्त चर्चा आहे ते येथील असणाऱ्या संविधान जे पुस्तक ठेवलेलं आहे त्याची. गेल्या काही कालावधीमध्ये काँग्रेसने भाजपाला बदनाम करण्याचा प्रयत्न जो वारंवार केला संविधानाच्या मुद्द्यावरून आणि त्याच मुद्द्यावरून खोडून काढण्याचा प्रयत्न विधानसभेला केला गेला. आपल्याबरोबर भाजपाचे नेते आमदार अमित साटमजी आहेत. या संपूर्ण राज्यस्तरीय अधिवेशनात संघटन पर्व हा तर मुद्दा आहेच आहे, सदस्य नोंदणी हा तर मुद्दा आहेच आहे, पण संविधान याचं सुद्धा आवर्जून पुस्तक जे इथं आहे ते लक्ष वेधतंय.
नाही, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधकांकडून एक फेक नरेटिव्ह हा पसरवण्यात आला होता आणि ज्या काँग्रेस पक्षांनी वारंवार महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला, त्यांना निवडणुकांमध्ये पराभूत केलं, आपल्या संविधानाची पायमल्ली वारंवार त्यांनी केली, त्याच लोकांनी फेक नरेटिव्ह पसरवला होता आणि त्या फेक नरेटिव्हमुळे काही लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. परंतु हा जो फेक नरेटिव्ह आहे तो लोकांच्या जनतेच्या लक्षात आला आणि त्याच्यानंतर त्याचा करेक्ट जो ॲक्शन आहे ती या महाराष्ट्राच्या जनतेनी, महाराष्ट्राच्या आणि हरियाणाच्या जनतेनी ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये घेतलेली आहे. आणि त्यामुळे गेल्या दहा वर्षामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी ज्या प्रकारे संविधानाचा पूर्णपणे सन्मान राखून, संविधानाच्या अधीन राहून ज्या प्रकारे जो जी प्रगती, उन्नती आणि विकास या भारत देशाचा गेल्या दहा वर्षामध्ये झालेला आहे की चांद पर भी जाकर तिरंगा लहरा रहा है, अशा प्रकारे संपूर्ण जगामध्ये भारताचा गौरव हा या संविधानामुळे वाढवण्याचं काम हे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये केलेलं आहे आणि काँग्रेसनी पेरलेलं खोटं फेक नरेटिव्ह याचा पर्दाफाश झालेला आहे.
संविधानाच्या मुद्द्याच्या संदर्भामध्ये जे ज्या पद्धतीने भाजपवर जो खोटे नॅरेटिव्ह वेगळ्या वेगळ्या स्वरूपात आरोप काँग्रेसने केले होते ते खोडून काढले गेलेले आहेत. त्याचवेळी मुंबई महापालिकेच्या संदर्भात सुद्धा मुंबई महापालिकेवर भाजपाचा झेंडा राहील असा दावाही केला जातोय. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी, N D T V Marathi, Shirdi.